दारूबांधा गाव असं एक नाव ऐकायला आलं मले, Melghat मधलं आहे ते. एका वाघानं एका व्यक्तीले जवळपास पायापासून तर कुठं कुठं असं चिरडलं. आता वाघाचं तर आपण समजू शकतो, कारण वाघ कोणत्या प्रकारे कुठं कुठं काय चावू शकतो, खाऊ शकतो आणि कसं मारू शकतो. हे त्याच गावातले सगळे हे व्यक्ती आहेत, नागरिक आहेत. तुम्ही माझ्या मागं पाहू शकता, हे शवविच्छेदन कक्ष आहे. इथं त्या व्यक्तीला आता आणलेलं असून आतमध्ये त्याचा आता पीएम चालू आहे. पीएम करासाठी इथं आणलेलं आहे. म्हणजे महत्वाची बाब अशी की हा व्यक्ती, मला थोडक्यातच माहित पडलं की हा व्यक्ती कोणत्या तरी नोकरीवर होता. आपण एखाद्या सोबत बोलू आणि विचारू नेमका हा प्रकार घडला कसा. तर आपल्यासोबत केवलरामजी, माननीय आमदार Melghatचे केवलरामजी काळे यांचे पुत्र काळे साहेब आहेत. काळेजी, मला सांगा, नेमका हा विषय झाला कसा आणि कोणत्या गावचा आहे? अजूनपर्यंत माझ्यापर्यंत पूर्ण माहिती नाही आहे, पण इथं बरेचसे लोक आता जमलेले आहेत आणि सीएस पण आलेले आहेत म्हणते. नेमका विषय काय आहे?
विषय, मृतक प्रेम मुन्ना खासदेकर हा राहणार तारुबंदा या गावचा आहे. काल संध्याकाळी 4 ते 5 वाजताच्या दरम्यान प्रेम हा वन विभागात वनमजूर म्हणून काम करतो. हा त्याची ड्युटी खोंगड्यापासून 5-6 किलोमीटरवर राजदेव बाबा म्हणून कॅम्प आहे, तिथं त्याची ड्युटी होती. काल संध्याकाळी ते जंगल भ्रमणासाठी दोघं जण निघाले होते. दोघं जण जंगल भ्रमणासाठी निघाले असताना 2 ते 3 किलोमीटर अंतरावर रोडपासून अंदर वाघाचा हल्ला झाला. त्याच्यात प्रेम मुन्ना खासदेकर यांच्यावर वाघाचा खूप भयंकर हल्ला झाला आणि जो दुसरा होता तो तिथून वाचून निघाला. तर प्रेमचं जे बॉडी आहे, रात्री 11च्या दरम्यान वन विभागाकडून शोधण्यात आली. सकाळी माहिती मिळताच मी त्या ठिकाणी व्हिजिट केला. व्हिजिट केल्यावर ते बॉडी आता अचलपूर उपजिल्हा रुग्णालयाला पीएमसाठी आणलेली आहे. माझी वन विभागाला एकच मागणी आहे की त्या नरभक्षी वाघाला जेरबंद करण्यात यावे.
आणि महत्वाचं, आता आपण आता सत्तेत आहे, आपले काळे साहेब आपले सत्तेत असल्याच्यानं आता प्रशासनाच्या माध्यमातून या परिवाराला काही मदत होऊ शकते का?
नक्कीच प्रशासनाकडून, वन विभागाकडून जे काही मदत परिवाराला देता येईल ते आम्ही नक्कीच द्यायला पूर्ण प्रयत्न करणार. आमदार साहेब पण मंत्रालयात आहेत, त्यांना पण त्यांनी ते पण आज वनमंत्री यांची भेट घेणार आणि त्यांच्या परिवारासाठी जे काही मदत देता येईल ते देण्याचा प्रयत्न करणार.
वाघाच्या हल्ल्यात मृत पावलेल्या व्यक्तीचे हे दोन लेकरं पहा तुम्ही, किती लहान आहेत हे. हे दोन लेकरं अजूनपर्यंत पत्नी पत्नी कुठे आहे ते दिसली नाही, कारण की हा खूप मोठा झटका राहते. वाघाच्या हल्ल्यामध्ये जर स्वतःचा नवरा जर कधी दगावला असेल ना, तर खूप मोठा झटका आहे. या साईडला तुम्ही पाहता की हे त्या मृत याची आई आहे. ही आई आहे त्यांची, खूप जास्त प्रमाणात ते दुःखी आहे. ताई, प्रशासनाकडून आपल्याला काय मागणी आहे? जर आता तर हा व्यक्ती घरात येणार नाही परत, पण आपल्या प्रशासनाकडून काय मागणी आहे?
त्यांची दोन म्हणजे तीन मुली आहे लहान लहान. एक 3 वर्षाची आहे आणि दोन आहे 6 आणि 7 वर्षाचे. तर आणि त्यांची पत्नी आहे, म्हणजे त्यांच्यावरच घरात जे काही आहे ते उदरनिर्वाह सुरू होतं ना. तर आता आमची मागणी आहे की त्यांच्या पत्नीला नोकरीवर द्यावं म्हणून. आणि कारण ते लेकरं लहान मुलीच आहे आणि त्यांच्या संगोपनासाठी त्यांना तर गरज आहे ना त्याची. आता ते व्यक्तीच नाही आहे, तर आपल्याला त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्या पत्नीला नोकरी द्यावी अशी आमची प्रशासनाची मागणी आहे आणि न्याय द्यावा आम्हाला.
काळेसाहेब आपल्यासोबत बोलले आधी, यांची प्रतिक्रिया घेताना सांगितलं की जे माननीय आमदार melghatचे केवलरामजी काळे जे आहेत ते सध्या मंत्रालयात आहेत, ते वनमंत्री सोबत सुद्धा बोलणार आहेत आणि यांची जी मागणी आहे, यांना जे सोयस्कर जे सोय होईल ते ते पूर्ण करतील.
थे हम दोनों गश्ती कर रहे थे जंगल में, तो पीछे पीछे आ रहा था मेरा, तो पीछे के इंसान गायब हो गया। तो मैं और चौकसी किया उसको देखने का, तो उसको वो नहीं मिला मेरे को। फिर मैं कैंप पे गया, राजदेव बाबा, राजदेव बाबा से वापस आया, राजदेव बाबा से वापस आया अपना कर्मचारी उनको लेके रात को ढूंढा, रात को मिला वो। रात भर हम वही रुका और सुबह पुलिस वाले आके वो उसको उठाया और इधर लेके आए।
तुम साथ में थे क्या उसके?
हाँ, हम साथ में।
पीछे वाले को शेर लेके भाग गया?
हाँ।
और तुम फिर तुम वहां से चले गए कि देखे उसको?
मैंने देखा उसको, वो मेरे को नहीं मिला। आवाज दिया मैंने, तो आवाज नहीं आया उसका, तो मैंने समझ गया कि उसको शेर ने पकड़ लिया।
शेर ले अच्छा.
हाँ।
2 मीटर पन्नी, प्लास्टिक पन्नी, वो हाथ अगरबत्ती अच्छी लिख के दूँ क्या? तुम उन लोग आओ, तुम 15 नंबर के बाद मुझे अच्छे लिख के दो।
ठीक है, 15 नंबर पे मैं करा.